सुंदरा शिस्तीचं मैदान संपन्न त्या मैदानाचा सातवा क्रमांकाचा मान भटकवला सात नंबरचे मानकर धरले तास क्रमांक एक वर झाली गाडी शंकर मोरे गोडवली सातारा या गाडीचा सातवा क्रमांक अशी गाडी, गाडी पळाली शंकर मोरे गोडली नावावरती ना नसीबांजमवलं अक्षय शिवाजी मोरे बोडोली सातारा राजू पटले यांचा बलमा आणि त्यांच्या बरोबर परवाची नवीन राजाबा भोसले जंक्शन यांचा सुलतान पोहोला सुलतान आणि बलमा आजच्या या मैदानातील सातव्या क्रमांकाची मानकरी बारेकरांचा भव्य दिव्य मैदान या मैदानातला सहा नंबरचा मानकरी सहाव्या क्रमांकाचा मान भटकावला ताज क्रमांक दोन वर लावलेली गाडी बहिराणा प्रसन्न जावेद मुल्ला तांबळे या गाडीचा सहावा क्रमांक शून्य राशी गाडी पळाली सरपंच जावेद मुल्ला तांबळेकरांचा सर्जा आणि त्यांच्या बरोबर विकीशेर पंधारे तुकाराम ढाकणे भगवान शेर यांचा पिस्तूल सुंदर आणि सर्जा आणि पिस्तूलची गाडी आजच्या या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी कार्यकरांचं एक आगळं वेगळं मैदान ज्या मैदानाचा आदर्श घ्यावा असा आदर्श होतं मैदान आणि या मैदानातला पाच नंबरचा मान पटकवला तास क्रमांक चार वर रवली गाडी स्वरा विजय मध्ये बनगरखोरी पल्टर या गाडीचा पाचवा क्रमांक आला सुंदर रासी गाडी पळली स्वरा विजय मध्ये वैभव फुलट बाप्पा कारा यांचा सरदार पळाला आणि त्यांच्या बरोबर रणजित परी विटेकरांचा जीवा जुवा आणि सरदार आजच्या या मैदानातील पाचव्या क्रमांकाचे मानकरी पारेकरांचं बळी वेगळं मैदान आणि या मैदानातला चार नंबरचा मानकरी चौथा क्रमांक पटकावला तास क्रमांक सात वर धावलेली गाडी इंजिनियर राहुल सावंत पेठ आणि समीर भैया इस्लामपूर या गाडीचा चौथा क्रमांक आला सुंदरची गाडी पळाली राहुल सोळंके पिळ नका समीर इस्लामपूर इस्लामपूरकरांचा माणिक आणि त्यांच्याबरोबर बरोबर धरे पडील धरे कैलाश पडील झरे पाखऱ्या माणिक आणि पाखर्या आजच्या मधातील चार नंबरचे मानकरी सूर्याच्या साक्षीनं फायनलचा फेरा संपन्न झाला आणि या मैदानातला तीन भटकवला अमोल पलान वाटेगाव आणि कुमार रणवीर राहुल राईट पडील अडवले कल्याण घडणिके या गाडीचा तृतीय आक्रमण करा सुंदर अशी गाडी पळाली कुमारी कार्तिक किरण राऊत बदलापूर अमोल पलाव वाटेगाव या नावावरती नशीब आजमावलं सुंदर अशी गाडी पळाली कुमार रणवीर रावली अडवली कल्याण तेजा ग्रुप गिरणी गिरवीकरांचा मथूर आणि त्यांच्या बरोबर हिंदी एसरीचा मानकरी बाबेश्वर मारे घरमिकी यांनी जवळच मैसूर मैसूरकरांचा राजा राजा आणि मानकरी द्वितीय क्रमांकाचा मान भटकला दोन गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत झाली त्या लढतीमध्ये द्वितीय क्रमांकाचा मान भटकला तास क्रमांक सहा वरती धावलेली गाडी भद्रा प्रसाद मनोहर बडेल चव्हाण छत्रपती संभाजीनगर आणि अमोल दादा वडकी पुणे या गाडीचा द्वितीय क्रमांक सुंदर अशी गाडी पळाली बद्रामावजी पासून मनोहर चव्हाण पाडील संभाजीनगर एक्सप्रेस लखनपाला आणि त्यांच्या बरोबर सर्वज्ञी साहेब वडकीकरांचा सा लखनाच्या मानकर ठरले आणि आज या ठिकाणी सुंदर असं मैदान संपन्न झालं श्री भडगोबा व श्री भैगोबा केसरी सण दोन हजार चोवीस चा एक नंबरचा मान पटकवला त्याच क्रमांक पाच वरती लावलेली गाडी संग्राम उदय सिंह पाटील होगलेवाडी बापू आंबेडकर वडकी पुणे या गाडीचा प्रथम क्रमांक शून्य गाडी पळाली संग्राम उदय सिंह पाटील ओगलेवाडी ओगलेवाडीकरांचा केजाभाय आणि त्यांच्या बरोबर बापूसाहेब आंबेडकर वळखी विलास पवार विजय राठोड संभाजीनगरचा अर्जुन अर्जुन आणि मनातील एक नंबरचे मानकर केले आणि एक नंबर पटकवण्यासाठी मोलाचं सहकार्य लाभलं सोन्या ड्रायव्हर अभय चोडीकरांचं विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं चा, चालकांचं चा आणि समस्या चा, चाहत्यांचं चा, पुन्हा एकदा सम...